नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे, विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. दहावी आणि बारावीच्या परीक्षांच्या तारखा आता जाहीर करण्यात आलेल्या आहेत. बारावीची परीक्षा ही चार मार्च ते सात एप्रिल दरम्यान होणार असल्याची माहिती मिळते, तर दहावीची परीक्षा पंधरा मार्च ते अठरा मार्च दरम्यान होणार आहे. अठरा एप्रिल दरम्यान ही परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षा ऑफलाईन पद्धतीनं होणार आहे. दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर परीक्षा ही ऑफलाईन पद्धतीनं होणार आहे. तारखा सध्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. बारावीची परीक्षा चार मार्च पासून सात एप्रिल पर्यंत होणार आहे, तर दहावीची परीक्षा ही पंधरा मार्च ते अठरा एप्रिल या दरम्यान होणार आहे.
बारावीची जी परीक्षा असेल ती परीक्षा लेखी परीक्षा चार मार्च ते सात एप्रिल या कालावधीमध्ये होणार आहे. त्याचबरोबर इयत्ता दहावीची जी परीक्षा आहे, जी लेखी परीक्षा आहे ती पंधरा मार्च ते अठरा एप्रिल या काळामध्ये होणार आहे. या व्यतिरिक्त ज्या प्रात्यक्षिक, लेखी व तोंडी परीक्षा असतील या बारावीच्या ज्या आहेत त्या चौदा फेब्रुवारी ते तीन मार्चपर्यंत होणार आहेत आणि दहावी संदर्भामधल्या ह्या परीक्षा ज्या आहेत त्या पंचवीस फेब्रुवारी ते चौदा मार्च या कालावधीमध्ये ह्या परीक्षा होणार आहेत. विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छिते, आपली परीक्षा ही मागील काळामध्ये जशी ऑफलाईन पद्धतीने होत होती त्याच तऱ्हेने ऑफलाईन पद्धतीने होणार आहे. मागील काळामध्ये आपण जसे पेपर देत होता तशाच तऱ्हेचा पेपर पॅटर्न आणि तशाच तऱ्हेचं मूल्यमापन यावेळेला सुद्धा असेल. आणि जे मूल्यमापन आपल्या सर्वांना माहिती आहे की आपली परीक्षा जी असते ती आपली परीक्षा लेखी परीक्षा जी असते त्या परीक्षेच्या माध्यमातून जे आपले पेपर असतील त्या संदर्भामधलं ते असेल.
याबाबत अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. स्वाती, दहावी आणि बारावीच्या परीक्षांच्या तारखा जाहीर करण्यात आलेल्या आहेत, काय अपडेट?
आपण बघितलं की ओमायक्रॉन
तर दहावी आणि बारावीच्या परीक्षांच्या तारखा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. बारावीची परीक्षा ही चार मार्च ते सात एप्रिल दरम्यान होणार आहे. लेखी पद्धतीनं या परीक्षा पार पडणार आहेत आणि दहावीची परीक्षा ही पंधरा मार्च ते अठरा एप्रिल दरम्यान होणार असल्याची माहिती वर्षा गायकवाड यांनी दिली आहे. पुन्हा एकदा आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. स्वाती, दहावी आणि बारावीच्या परीक्षांच्या तारखा जाहीर झाल्यात, काय अपडेट?
खरं तर विद्यार्थ्यांना परीक्षेच्या आधी तयारी करण्याची वेळ मिळावा आणि त्यांनी प्रिपेअर व्हावं या परीक्षेला, यासाठी आधीच्या तारखा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. कारण आपल्याला माहिती आहे गेल्या दोन वर्ष <clears throat> परीक्षा कशा पद्धतीने झाल्यात किंवा अगदी न झाल्याप्रमाणेच आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये यावर्षी काय होईल याबाबत विद्यार्थ्यांच्या मनात भीती होती आणि म्हणून आज स्वतः शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी याची घोषणा केली. अनेकदा आपण बघतो की बोर्डाकडनं याचं वेळापत्रक येतं, पण या वेळेला स्वतः शिक्षण मंत्र्यांनी विद्यार्थ्यांना आवाहन करत की एकूणच तुमच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, तुम्ही आता परीक्षांसाठी तयार व्हा, पण एकूण स्वतःची काळजी घेत. त्यामुळे आता विद्यार्थ्यांनी, कारण आपण बघितलं की त्यांची दोन वर्ष ही अनेकदा ऑनलाईन अभ्यासातच गेलेली आहेत आणि अशा धर्तीवर त्यांना पुढे त्रास होऊ नये म्हणून ही त्यांना आधीच आगाऊ सूचना दिलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांना ऑल the best. आणि विशेष म्हणजे की यावर्षी जी भीती होती की यावर्षी पण काय होतंय, ती मात्र भीती जी विद्यार्थ्यांची ही परीक्षेच्या खूप आधीच दूर झालेली आहे असं म्हणायला हरकत नाहीये.
निश्चितच स्वाती, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. वळूयात पुढच्या बातमीकडे. म्हाडा पेपर फुटी प्रकरणी आता नवी माहिती समोर आलेली आहे. सूत्रधार प्रितेश देशमुख याच्या घरी काही ओळखपत्र आढळून आलेली आहेत. झाडाझडतीमध्ये ही टीईटीची पन्नास ओळखपत्र प्रितेश देशमुखच्या घरी आढळून आली असल्याची माहिती सध्या समोर येते. टीईटीच्या नव्या घोटाळ्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे, कारण प्रितेश देशमुखकडे ही पन्नास ओळखपत्र आढळलेली आहेत. टीईटी बाबत मोठे धागेदोरे आता हाती लागणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, कारण म्हाडा पेपर फुटी प्रकरणी ही धक्कादायक माहिती सध्या समोर येते. तर सूत्रधार प्रितेश देशमुख याच्या घरात ही ओळखपत्र आढळून आलेली आहेत. प्रितेश देशमुख याच्या घराची झाडाझडती घेण्यात आली आणि यावेळी टीईटीची पन्नास ओळखपत्र त्याच्या घरी आढळून आली आहेत आणि ही ओळखपत्र आढळल्यानं आता खळबळ माजली आहे. तर टीईटी परीक्षेच्या नव्या घोटाळ्याची शक्यता देखील निर्माण झाली आहे. टीईटी परीक्षेसाठी साडेचार लाख विद्यार्थ्यांचे अर्ज होते आणि प्रश्नसूची उत्तरसूचीत तफावत असल्याचा देखील विद्यार्थ्यांनी आरोप केला होता. एकवीस नोव्हेंबरला ही टीईटीची परीक्षा झाली होती. तर पुणे सायबर पोलिसांच्या हाती आता मोठे धागेदोरे लागण्याची देखील शक्यता आहे. तर म्हाडा पेपर फुटी प्रकरणातली ही नवी माहिती आपण पाहतोय. सूत्रधार प्रितेश देशमुख याच्या घरी काही ओळखपत्र आढळून आलेली आहेत. प्रितेश देशमुख याच्या घराची झाडाझडती घेण्यात आली होती आणि त्याच्या घरात टीईटीची पन्नास ओळखपत्र आढळून आली आहेत. त्यामुळे आता टीईटी बाबत मोठे धागेदोरे हाती लागणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. तर प्रितेश देशमुख याच्या घराची झाडाझडती घेण्यात आली आणि त्याच्या घरामध्ये काही ओळखपत्र आढळून आलेली आहेत. टीईटीच्या नव्या घोटाळ्याची शक्यता आता निर्माण झाली आहे.